बत्तीस तास नॉनस्टॉप बाईक राईड, झोप नाहीच्या बरोबर आणि बावीस किलोमीटर ट्रेक आणि हाय ॲटिट्यूड आणि आयुष्यातले प्रॉब्लेम हे सर्व फेस करत माझ्या स्वप्नांपर्यंत पोचलो. हे कदाचित तुम्हाला मूर्खपणा वाटत असेल, पण माझ्यासाठी हेच आयुष्य आहे आणि हे नाही तर मी नाही.
माहिती आहे kedarnathमध्ये एवढी गर्दी का होते तुम्हाला माहिती आहे? आपण ह्याला त्याला नाव ठेवतो की हे लोक जातात, त्यांच्यामुळे रील बनतात आणि व्हायरल होतात. तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात जर कोण या गोष्टीला कारणीभूत असेल तर ते म्हणजे ऑर्गनायझर. जे ट्रॅव्हल कंपनी हे ऑर्गनाईज करतात ते सगळ्यात मोठे ह्याला दोषी आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्याचं रिझन सांगतो. आता kedarnathचा विषय निघाला त्याबद्दल मी बोलतो. kedarnathची जी बुकिंग असते ती तीन चार महिन्याआधीच हे लोकं स्टार्ट करतात. म्हणजे आता kedarnath mandir जर मेमध्ये चालू होणार आहे, मेच्या सुरुवातीला, तर हे मला वाटते जानेवारी फेब्रुवारीपासून यांची बुकिंग स्टार्ट होते. आता काही लोक काय करतात, ॲडव्हान्स बुकिंग करून टाकतात, कारण त्यांना पण माहिती आहे की रजिस्ट्रेशनचा प्रॉब्लेम होतो, तिकीट काढावे लागते, त्या आधी करतात. आणि हे ऑर्गनायझर जे आहेत ते एकदाच सर्वांना घेऊन जातात आणि त्यामुळे गर्दी होते. आणि आपण कोणाला ब्लेम करतो? यूट्यूबर लोकांना किंवा जे रील स्टार आहेत त्यांना करतो. पण खरं म्हटलं तर हे लोकच कारणीभूत आहेत.